सांगलीत एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. शरद पवार गटाच्या ROHIT PATIL यांनी तासगाव पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या मांडलाय. पाण्यासाठी बिरणवाडी इथे शेतकऱ्यांनी रास्ता रोको केल्यानंतर पोलिसांनी शेतकऱ्यांना ताब्यात घेतलं. पोलिसांकडून शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याच्या कारवाईला रोहित पाटलांनी विरोध दर्शवला. शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल होणार असतील तर माझ्यावर देखील गुन्हा दाखल करावा, ही भूमिका ROHIT PATIL यांनी घेतली आहे. आणि सावजळसह परिसरातील शेतकऱ्यांनी पुणदी सिंचन योजनेमधून पाणी मिळावं या मागणीसाठी काही वेळापूर्वी रास्ता रोको आंदोलन केलेलं होतं. आंदोलक शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर आता ROHIT PATIL आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.